सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर काकू आपल्या शॉपला आले स्वामी मूर्ती आर्ट. काकूनी धनलक्ष्मी कुंचन सेवा आपल्याकडून घेतली होती. त्यांचं सोनं हरवलं होतं आणि ते सोनं सापडलंय. त्यांचा कुंचन सेवेचा अनुभव आहे. कसं आहे माहिती आहे का, आपण कोणतीही सेवा मनापासून केली तर त्या सेवेचं फळ मिळतं, पण तुमचा विश्वास आणि तुमची पॉझिटिव्हिटी तेवढी असावी लागते. काम होईल की नाही असा विचार केला तर अनुभव येत नाही, कारण तुम्ही दुविधामध्ये असता. त्यामुळे पूर्ण ज्या देवाची सेवा करताय, ज्यांच्यावरती श्रद्धा आहे त्यांच्यावरती आपल्या आयुष्याचे प्रॉब्लेम्स, दुःख सोडून द्या आणि सेवा करा. तर काकूनी कुंचन सेवा आपल्या शॉपला येऊन घेऊन गेल्यात. त्यांचा अनुभव पण सांगते आणि कुंचन कसा ऑर्डर करायचा ते पण सांगते. तुम्ही खूप मेसेजेस, खूप कॉल करताय, रिप्लाय मिळत नाही. कारण हे बघा सगळे दुरून, कोणी बारामतीवरून आले, कोणी कर्नाटकवरून आले, खूप दुरून दुरून ताई आमच्याकडे आलेले आहेत आज कुंचन सेवा, स्वामींची मूर्ती किंवा पूजा साहित्य घेण्यासाठी. तर स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ह्या वेबसाईटवरून डायरेक्ट तुम्ही कुंचन सेवा बुकिंग करू शकता. तर काकूंचा थोडक्यात अनुभव पण घेऊया आणि तुम्ही सुद्धा सेवा करा. काकूंनी कशा प्रकारे सेवा केली आणि काकूंचा अनुभव सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल.
सांग काय बोलू.
सांगा की अनुभव सांगा तुमचा.
<laughs> मी मंगळवारी कुंचन सेवा नेली, पूजा बिजा सगळी केली. शुक्रवारी परत कुंचन सेवा मांडली आणि दुकानात गेले. साडेसात वाजता पोलिसांचा फोन आला का तुमचं सोनं सापडले आणि सात चोऱ्यांमधून आपलं सोनं सापडलेलं आहे.
सात चोऱ्या झालत्या.
सात चोऱ्या एका दिवशी झाल्या होत्या.
कुठून गेलतं हे?
दुकानातून, आपल्या किराणा मालाच्या.
तुमच्या दुकान, किराणा मालाचं किराणा दुकान आहे, कुठं आहे ते?
हां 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 आळंदीला.
आळंदीला. बघा सात चोऱ्या झालत्या, सात चोऱ्यामधून काकूचं सोनं सापडलं. असा अजून एक अनुभव आहे बरं का. एक ताई आमच्याकडे आलते, त्यांचंही सोनं चोरी गेलं होतं, त्यांचंही सापडलंय, फक्त त्यामधल्या प्रोसेसमध्ये आहे.
हां, तर तसंच.
तर बघा ह्यांचं बी प्रोसेसमध्ये पण सापडलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि लक्ष्मीची सेवा जे करतात त्याला धनाची आणि ऐश्वर्याची कधी कमी पडत नाही. अगदी बघा कॅन्सरसारखे रोगसुद्धा सेवेतून बरे होतात. कारण कसं आहे, स्वयंपूर्ण उपचार म्हणजे काय, स्वतःला मंत्रोपचार बरं करणं. कारण तुम्ही एखादी सेवा मंत्रोपचार करताय, एखादी सेवेचा मंत्र म्हणताय, तर तो मंत्र तुमच्या पूर्ण शरीराची शुद्धी आणि पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये आणायचं काम करते. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेच्या अनुभवासोबत काकू आलेले आहेत. त्यांचं किराणा दुकानामधनं सोनं गेलं होतं, त्यांनी आपल्याकडे कुंचन सेवा नेली, ती पूजाविधी केली. ही कुंचन सेवा मी माझ्या स्वतःच्या हाताने सिद्ध करून प्रत्येकाला देत असते, त्यामुळं त्याचा अनुभव, त्याची पॉझिटिव्हिटी ही खूप वेगळी आहे. काय काय ताई बघा आता हे स्वतः तुम्ही स्वतः का आल्या, तुम्हाला कुरिअर आलं असतं पण ताईंना भेटायचं होतं. या
ताईंना आम्हाला भेटायचं होतं. आम्ही यांचे व्हिडिओ बघत बघत होतो. म्हटलं की एकदा आम्ही ताईंच्याकडूनच कुंचन सेवा घ्यायची म्हणून इथपर्यंत बेळगावहून आलेले आहे.
कुठून आल्या? बेळगाव. बेळगाववरून.
तर बघा, हे ननंद भाऊजा दोघे आल्यात बरं का बेळगाववरून धनलक्ष्मी कुंचन. मी त्यांना बोलले पण, आता लहान बाळ बघा घेऊन, तर बाळ झोपले. म्हटलं अहो तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून आमच्याकडलं कुंचन म्हणजे पितळेचा बघा हा ब्रासचा कुंचन आहे. ह्याच्यामध्ये चांदीची रत्न आणि तांदूळ टाकत ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. जसं की तुमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, त्याचबरोबर बघा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नसेल, कोणताही आजारपण असेल किंवा तुमची कोणतीही कामं होत नाही आहे, घराचं स्वप्न आहे पूर्ण होत नाही. म्हणजे कसं आहे, प्रत्येकजणच कष्ट करतोय. आता बरेच लोक म्हणतात की देवाने सगळं दिलं असतं तर आम्हाला नोकरीला जायची गरज आहे का? पण कसं आहे, तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम भगवंतच करतो, दुसरं कोणी करत नाही. कारण खूप पगार पैसा येतो, पण असा आला की तो असा जातो, दवाखाना किंवा काही ना काहीतरी कामं निघता, म्हणजे लक्ष्मी स्थिर होत नाही किंवा पैशाने पैसा जोडला जात नाही, तुमचं कोणत्याही कामात यश येत नाही. तसे बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा ही माता लक्ष्मीची सेवा आहे आणि ती मंत्रोपचार तुम्हाला कशी करायची ह्याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, swamimay life shital, आणि इन्स्टावरती सुद्धा आहे, फेसबुकला सुद्धा आहे. इन्स्टाला आपलं स्वामी मूर्ती आर्ट नावाचं पेज आहे, त्याचबरोबर यूट्यूबला swamimay life shital आहे आणि स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला मेसेज किंवा कॉल करायची वेळ येणार नाही. कारण डायरेक्ट बुकिंग केलं की तुम्हाला लवकर सेवा मिळून जाईल, कारण दिवसातून पाच हजार ताईंचे दादांचे मेसेजेस असतात. तर असे कुंचन सेवेचे छान अनुभव आहेत आणि निमित्त मी आहे, पण आता काकूच्या नावाने तुमच्या घरात सेवा होईल, कारण काकू एवढ्या मोठ्या प्रॉब्लेममधून बाहेर आल्यात, त्यांचं सोनं सापडले, तर काकूच तुमच्या गुरु, म्हणजे काकूचा अनुभव ऐकून तुम्ही सर्वजण सेवा करणार. तर तुम्हाला सुद्धा असे छान अनुभव यावे ही स्वामींचरणी माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.